आज आपण बनवणार आहोत custerd. खाला तुम्हाला ही रेसिपी ना मराठीमध्ये सांगणार, तर मग खाला सांगा बरं कशी बनवली आपण custerdची रेसिपी?
हो सांगते की, पण हसायचं नाही काय. हां, मला थोडंसं उली उलीशीच मराठी येते बरं का.
हां सांगा सांगा खाला.
हां, तर मग असं custerd पावडर घ्यायचं आणि त्याचं ना हे पाकिट असते की नाही, त्याला असं कापून घ्यायचं आणि त्याच्यातून ना चार पाच मोठे चमचे custerd काढून घ्यायचं एका कटोरीत.
वाटीत.
चुप घे बाया तू, पहिलेच्या आता नाही ना माझे.
मराठी.
हो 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 सांगते हा. आता ह्या custerdमध्ये ना थंड दूध घालायचं, जास्त पण थंडगार नाही हा, फ्रीजमधलं आपलं उलीस बाहेर काढून ठेवायचं आणि ते टाकायचं आणि ते मिक्स करून साईडला ठेवायचं. आता दूध ना चांगलं गरम करून घ्यायचं, त्याला ठेवायचं काय गॅसवर आणि असं हलवायचं. हलवलं ना आता ते तसं चिटकत नाही खाली. दूध उकडूस तर आता थोडं थांबायचं. उकडलं बघा आमचं दूध. तुम्ही मला सांगा काय मी कशी बोलते मराठी. आमच्या शेजारी ना एक माझी मैत्रीण राहायची, तिने मला शिकवली मराठी. आणि कशी बोलायली मी मराठी तुम्ही सांगा काय मला. मला लाज वाटेली हो, पहिलेच व्हिडिओ मराठीमध्ये. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये एक कटोरी एक कटोरी शक्कर घालायची. हां हा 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 साखर.
साखर.
आता साखर घातली की नाही, आता त्याला ना असं हलवायचं हलवायचं हलवायचं, ती साखर त्याच्यामध्ये चांगली मिक्स झाली पाहिजे. आता ते custerd साईडला ठुलं होतं की नाही पहिले बनवून दूध घालून मिक्स करून, तर ते ह्याच्यात टाकायचं आणि आता ह्याला पण चांगलं हलवायचं. आता दूध घट्ट होऊस तर ह्याला चांगलं हलवायचं हलवायचं हलवायचं, कवर बी नुसतं हलवायचंच, सगळं चांगलं मिक्स होऊस तर हलवायचंच हलवायचं. ते शेवटीला नुसतं घट्टू बंड होत.
खाला कुठून शिकला एवढी मराठी?
अगं सांगितलं की मी तुला, माझी एक मैत्रीण होती जनाबाई, आमच्या बाजूला राहायची. मला सकाळ सकाळ आवाज द्यायची, आओ चुन्नू भाभी चला की गप्पा मारू असं म्हणायची. आणि मी पण जायची. तुला माहिती ना मला चाड्या करायला लई आवडते, म्हणून मी पण जायची. सगळ्या गावभराच्या जा चाड्या करायचो आम्ही दोघी बसून, तेव्हा जेवण पचायचं मला. आता मैत्री तुटली आमची. मी इकडं आले की मला लई आठवण येते तिची.
खाला रेसिपी सांगा.
हो आता काय करायचं, हे घट्ट झालेलं दूध फ्रीजमध्ये थंड करून घ्यायचं आणि मग असं एका मोठ्या काय म्हणतात गं ह्याला, एका बर्तनमध्ये काढायचं आणि त्याच्यात सगळे फ्रूट टाकायचे, अनार आणि से शेब आणि काय म्हणतात त्याला, केळी केळी टाकून घ्यायची आणि हे सगळं थंड व्हाय होऊस तर फ्रीजमध्ये पुन्हा ठेवायचं आणि थंड झालं का मग मस्त खायचं. आता सबस्क्राईब करायचं काय चॅनलला आमच्या आणि लाईक पण करायचं आणि सबस्क्राईब पण करायचं काय. आणि आमची रेसिपी कशी वाटली ते पण सांगायचं कमेंटमध्ये, करून पाहायचं काय बरं का. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं काय. आम्ही तुम्हाला मराठीमध्ये पण सांगू रेसिपी. आणि मला मराठी एवढी येत नाही काय, मी थोडी थोडी शिकले. आता मी काय करेन माहिती का, हिच्याकडून थोडी शिकीन कशी बोलायची ती आणि तुम्हाला सांगीन आमच्या रेसिपी. तुम्ही करून पहा काय आणि आम्हाला सांगा कमेंटमध्ये आम्ही कशा करतो रेसिपी. आणि बघा आता हे आमचं custerd बनलं आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळं घातलं, अं, काजू बदाम, तुम्हाला काय घालायचं ते पण घालू शकता तुम्ही. आम्ही थोडी चेरी पण टाकली काय ह्याच्यात. आणि तुम्हा तुम्ही तुम्हाला जे आवडतं का ते टाका ह्याच्यामध्ये, जे पण फ्रूट आवडते ते आणि जे पण अं, काजू बदामसारखे फ्रूट ते. चला आता निघतो आम्ही, मिळूत आपण पुढच्या रेसिपी.